नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अगदी खमंग कुरकुरीत अशी वाळवणीतील पदार्थ म्हणजेच अगदी क्रिस्पी भेंडी आज आपण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे अर्धा किलो वजनी प्रमाणामध्ये मी इथं भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी स्वच्छ धुवून अशी कोरडी करून घेतलेली आहे आणि या पद्धतीने ह्याची असे जे देठाचे भाग म्हणतो आपण ते काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की मी आता इथं सर्व भेंड्यांचे असे देठे काढून घेणार आहे आणि त्यानंतर असे या पद्धतीनं मी अशी ही भेंडी कट करून घेणार आहे. म्हणजेच काय, इथं एका भेंडीमध्ये चार चार भाग होतील अशी लांब लांब भेंडी आपण कट करून घ्यायची आहे. होता होईल तेवढी लांब आपण इथं भेंडी कट करून घेणार आहोत. आता इथं तुम्ही पाहू शकता की मी ही सर्व भेंडी अशी लांब लांब पद्धतीने मी इथं सर्व भेंडी पूर्ण बारीक करून घेतलेली आहे. म्हणजेच काय, लांब लांब असे त्याचे भाग करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे, एक चमचा हळद घालणार आहे आणि अर्धा चमचा मी इथं हिंग घातलेला आहे. आता नंतर त्यामध्ये मी मोठे दोन लिंबूचे रस काढून घेतलेला आहे आणि हे रस मी या भेंडीमध्ये टाकणार आहे. आता काय करायचं, ही सर्व एकजीव करायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये मी घालणार आहे धनेपूड आणि जिरेपूड मी एकत्र मिक्स केलेलं आहे, म्हणजे एकत्र पूड करून घेतलेली आहे आणि ती यामध्ये मी ॲड करणार आहे. आता पूर्ण हे सर्व जे काय आपण मसाले घातले, जे काही लिंबू रस वगैरे घातलं ते सर्व एकजीव करून घ्यायचं. एकजीव म्हणजेच काय, पूर्ण हे या भेंडीमध्ये या आपण जे कट केलेली भेंडी आहे त्या भेंडीमध्ये पूर्ण हा लिंबाचा रस आणि जे काही आपण मसाले घातले ते पूर्ण ह्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत. असं एक एक पूर्ण आपण इथं भेंडी चोळून चोळून त्याला छान असं हे मसाले आपण लावून घेणार आहोत. म्हणजे हळद मीठ देखील ह्याला छान असं लागलं पाहिजे. बघा इथं तुम्ही पाहू शकता की मी एक एक असं भेंडींना पूर्ण इथं मसाले आपले हे सर्व लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं, ह्या सर्व जे मिश्रण तयार झालेलं आहे, जे आपले भेंडी लावलेले मसाले तयार झालेले आहेत, आता याला आपण बाहेर उन्हात वाळवत घालणार आहोत. आता वाळवत घालत असताना पण तुम्ही इथं एक आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे, भेंडी अशीच आपण वाळवत घालायची नाही. ती वाळत घालत असताना एक एक भेंडी आपण सुट्टी सुट्टी करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की मी इथं पूर्ण भेंडी ही सुट्टी सुट्टी करून पूर्ण एक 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 भेंडी अशी मी टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला छान असं कडकडीत दोन दिवस मी उन्हात वाळवून घेतलेलं आहे. अगदी एक दिवसाचं पण ऊन याला पुरेसं होऊ शकतं, पण आपण हा साठवणीचा पदार्थ आहे, वर्षभर टिकवणार आहोत, त्यामुळे दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. चला तर आता ही भेंडी आपण कशी झाली आहे थोडंसं आपण याला फ्राय करून बघूया. आता इथं पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे, यामध्ये थोडी थोडी करून भेंडी आपण टाकून घेणार आहोत आणि छान असं आपण अगदी मंद आचेवरती याला छान असं फ्राय करून घेणार आहोत.
बघा छान असं आता इथं मी फ्राय करून घेणार आहे. अगदी थोडी थोडी भेंडी टाकून आपण इथं फ्राय करून घ्यायची आणि मंद आचेवरतीच फ्राय करायची. अगदी क्रिस्पी आणि खुसखुशीत अशी ही आपली भेंडी तयार होते. लहान मुलं तर अगदी स्नॅक्स म्हणून खाऊ शकतात, इतकं छान त्याला असं आपली भन्नाट अशी त्याला टेस्ट येणार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करमध्ये नक्की सांगा की ही भेंडी कशी बनली आहे. बघा तुम्ही पाहू शकता की इथं ही भेंडी मी तुम्हाला पूर्ण दाखवते. म्हणजे त्याच्यावरती जेव्हा तुम्ही तळून घेता, जेव्हा फ्राय करून घेता त्यावरती थोडंसं तुम्ही चाट मसाला टाकायचा आहे. म्हणजेच काय, अगदी आणखीन त्याला चटपटीतपणा येण्यासाठी थोडासा चाट मसाला टाका आणि वरून थोडंसं लाल तिखट देखील टाकू शकता, पण मी ते लाल तिखट टाकलेलं नाही आहे. ज्यांना आवडेल त्यांनी लाल तिखट पण थोडंसं टाका, अगदी भन्नाट अशी टेस्ट येणार आहे. बघा तर ही आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आवाज देखील तुम्ही बघू शकता की अगदी कुरकुरीत असा आणि मस्त असा त्याचा टेस्ट आलेला आहे. त्याचा आवाज देखील तुम्ही पाहू शकता. चला तर रेसिपीला.